स्थानिक YEVADA येथील जिल्हा परिषद उर्दू माध्यमिक शाळा येथे शाळा पूर्वतयारी मेळावा आणि विद्यार्थी प्रवेशोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे नशीमुद्दीन होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मोहम्मद मुजम्मिल उपसरपंच YEVADA, अजीमुद्दीन करीमुद्दीन उपस्थित होते. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे मोहम्मद एहसानुद्दीन उपाध्यक्ष, जियाउद्दीन जाकुल्ला खान, मोईनुद्दीन शेख, सय्यद इनुस अमीन शहा आदी उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर प्रथम वर्गाच्या सर्व विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांचे विविध उपक्रम घेऊन त्यांचा आढावा घेण्यात आला. या शाळेमध्ये दोनशे वीस मुलामुलींपैकी दोनशे सोळा विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून शाळेच्या पहिल्या दिवसाचा आनंद घेतला. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पेन, पुस्तके आणि वह्या वाटप करण्यात आले. यावेळेस शाळा समितीचे अध्यक्ष नशीमुद्दीन यांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित राहून अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन मोहम्मद नदीम यांनी केले, तर शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद फारूक यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शाळेतील शिक्षक मोहम्मद असदुल्ला, मोहिबुल्ला खान, शेख अहमद आणि मोहम्मद नदीम यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. Bureau report, Vidarbha news, Yevada.